आज येथे जमलेल्या तमाम माता भगिनी, आपल्या सर्वांचे तळोदा शिवसेनेच्या वतीनं मी मनपूर्वक स्वागत करतो. आम्ही आपणास एका छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं ब्रीद वाक्य 80% समाजकारण व 20% राजकारण आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रेरणेनं तळोदा शिवसैनिकांच्या वतीनं आपण जनतेच्या समस्या निवारणासाठी किंवा अनेक उपक्रमांच्या माध्यमातून राबविलेल्या काही क्षणचित्र येथे दाखवित आहोत. दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी तळोदा शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे साहेब यांच्या हस्ते पार पडले. जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी भुसे साहेबांना कार्यालयाचे नियोजन खूप आवडले व भुसे साहेब म्हणाले होते की आम्ही या कार्यालयाचे अनुकरण करू व संपूर्ण महाराष्ट्रात असे कार्यालय वाटप करू आणि प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी देखील त्यांनी केली.
याच धर्तीवर नाशिक जिल्ह्याच्या प्रत्येक मोठ्या शहरामध्ये याचं आम्ही अनुकरण करू आणि अशाच पद्धतीचं शाखेचं कार्यालय त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणे उभं करू.
जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त शिवसेना दिसायला पाहिजे.
जर शिवसेनेच्या कार्यकर्त्यावर कोणी अन्याय करत तर त्याच्याशी दोन हात करायची तयारी सुद्धा आम्ही ठेवलेली.
त्या दिवसापासून तर आजपर्यंत या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून अनेक गोरगरीब जनतेचे प्रश्न सुरळीत सुटत आहेत. लोकांच्या अनेक समस्या असतात, प्रभागातील असो, ग्रामपंचायतमध्ये असो किंवा इतर शासकीय अशासकीय असो, तळोद्यातील शिवसैनिक सदैव या समस्येला सामोरे जाऊन लोकांचे प्रश्न सोडवित असतात. दर शुक्रवारी आमदार चंद्रकांतजी रघुवंशी साहेब व आमदार आमशादादा पाडवी यांच्या उपस्थितीत अनेक महत्त्वाचे विषय या जनसंपर्क कार्यालयात त्यांच्या समस्यांचे निराकरण होत असते आणि याच्यानेच भारावून जाऊन दर आठवड्याला शहरातील अनेक नवयुवक शिवसेना प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त करतात आणि आतापर्यंत शेकडो नागरिक व युवकांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. आपल्या या शिवसेना कार्यालयाच्या माध्यमातून लोकसेवा म्हणून अनेक सेवा कार्यक्रम राबविले जातात आणि लोकांच्या सेवेत भर पडेल अशा गोष्टींचे नियोजन करण्यात येते. जसे की तत्कालीन मुख्यमंत्री तथा आजचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब नागरी सुविधा केंद्र, ॲम्ब्युलन्स, लोकांसाठी पिण्याच्या पाण्याचे थंड RO filter, पानपोई, शवपेटी, उन्हात बसणाऱ्या व्यापाऱ्यांना जम्बो छत्रीचे वाटप, प्रचार बाईक इत्यादी. तसेच नागरिकांमध्ये जाऊन नागरिकांच्या समस्या ऐकून त्यांचे घरकुल विषय असतील, शबरी घरकुल असतील, संजय गांधी, इंदिरा गांधी योजनेच्या अंतर्गत ज्या महिला भगिनी नागरिक येतात त्यांचे पगार सुरू करण्याचे धाडस आणि त्यांचे सोय करून देण्याचे कार्य हे शिवसैनिक सदैव करण्यात अग्रेसर असतात.
1947ला आपला देश स्वतंत्र झाला, संपूर्ण देशातून जागीरदारी नष्ट झाली, तरी आपल्या तळोदा शहरामध्ये ही जागीरदारी आज तगायत कायम आहे.
तळोदा शहराला लागलेला एक मोठा कलंक म्हणजे बारगळ जहागीरदाराचा विषय. हा मोठा लढा आमच्या शिवसैनिकांच्या वतीनं उभारण्यात आला होता. त्यात दिवसरात्र गल्ली हट्ट्यांमध्ये घरोघरी जाऊन जनजागृती करून एक मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
ये मसला आखिरी तक लेके जाने की जवाबदारी हमारी. मुझे अभिमान है मेरे शिव सैनिकों पे कि उन्होंने खुद होके जाहिर करा कि एक भी रुपया एक भी आदमी से हम लेंगे नहीं, पूरी लड़ाई हम लड़ेंगे.
के आणि मा जो रे या शहरूम रेणारो आदिवासी जो गरीब आहे आणि एक बारगाडू वजह से जर तियाले घरकुल नाही मिला देतो बी ते हेंडो आमो काय वंचित रिया देणार ना. एक गॅरंटी देता का तुमने घरकुल मिलव्या सवाय आमो ठाकाबो होणार ना. की आमा जो वी गियो तो वी गियो, पेन आम्ही आमो काय सेन केणार नाही. या समाजू फाचला एक आमसे पाडवीन चंदू भाई नामा शिवसेना बाठा पदाधिकारी उभी राहणार आहे.
आजही 1700 घरकुल आदिवासींचे मंजूर आहेत. सभापती महोदय, अत्यंत महत्त्वाचा विषय. त्यांचा ताबा आहे, परंतु जमीनचे मालक ते नसल्याने फक्त त्यांना त्या शबरी घरकुल चे घरकुलांचा 1700 आदिवासी बांधवांना लाभ मिळत नाही.
आदिवासी घरांचं प्रोटेक्शन करण्याचा शासन विचार करेल.
दोन्ही आमदारांनी हा विषय विधानसभेत व विधान परिषदेत लक्षवेधी स्वरूपात मांडला. त्याबद्दल नागरिकांनी आभार मानले व शहरात एकच जल्लोष व्यक्त केला आणि आमदार चंद्रकांतजी रघुवंशी साहेब यांचा आदिवासी रीतिरिवाजानुसार पूजा करून, आरती करून, सत्कार करून त्यांचे आभार मानले. आम्ही आपणास आश्वस्त करू इच्छितो की येणाऱ्या काळातही आम्ही सदैव जनतेच्या सोबत, जनतेत येऊन तुमच्या सुखदुःखात व सेवेत सदैव कटिबद्ध राहू आणि तुम्हाला न्याय मिळवून देऊ. सामाजिक काम करणं म्हणजे सशक्त समाज घडवणं.
शिवसेना कायम नेहमी हेच तत्व डोळ्यासमोर ठेवून काम करत राहिले आणि तोच वारसा आम्ही वसा म्हणून पुढे जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून पुढे घेऊन जाऊ. आजच्या आपल्या या भव्य दिव्य शिवसेनेतर्फे आयोजित रक्षाबंधन सोहळ्यासाठी सर्व शिवसैनिकांनी अहोरात्र मेहनत घेऊन घरोघरी कुपनचे वाटप केले व आमच्या लाडक्या बहिणींना लाडक्या भावाची भेटवस्तू मिळवून देण्यास सहकार्य केले, ज्यामध्ये व्यक्तीच्या उत्तम आरोग्याबरोबरच कला, क्रीडा यांची एक सांगड घालणं आणि सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या एक समाजाभिमुख सशक्त समाज घडवणं यासाठी सदैव कार्यरत राहू. जय महाराष्ट्र.